पूल होत असताना एका गोष्टीचं समाधान आहे. मोठ्या प्रमाणावर सिंहगड रस्ता परिसरातील माझं वडगाव, धायरी, नढे, नांदेड आणि खडकवासला हा जो परिसर वाढतोय, इथल्या वाढत असलेल्या वेगाने वाढत असलेल्या परिसराला या रस्त्याला पर्यायी मार्ग नसल्यामुळं वाहतुकीच्यासाठी ताण या रस्त्यावर येत होता आणि म्हणून आता अर्धा तास माझ्या पुणेकरांचा वाचणार आहे आणि त्याच्यातून एक मदत होणार आहे. आज दीड लाख प्रवासी इथनं प्रवास करत असतात. हा उड्डाणपूल हा एक केवळ प्रकल्प नाहीये, वाहतूक प्रकल्प, तर तो तुमच्या माझ्या शहराच्या नवनिर्मितीचा महत्वाचा टप्पा आहे आणि या परिसरातील वाहतुकीचा तो एक दुवा आहे. एकंदरीतच या पुलाच्या मुळे माझा इनामदार चौक, हिंजवडी चौक, संतोष हॉल चौक, दत्त हॉटेल चौक आणि गोरेगाव चौक हे पाच महत्वाचे चौक आता थेटपणे ओलांडता येणार आहेत. त्यात कोणताही अडथळा राहणार नाही. हवेचं प्रदूषण त्याच्यातनं कमी होणार आहे. याच प्रकारे आमचं काम चाललंय. कालच आम्ही आपल्या हडपसर पासून आम्ही यवतपर्यंत वर देखील एक पूल करतोय डायरेक्ट आणि खालनं काही लोक जातील, खालनं सहा पदरी करतोय, वरनं चार पदरी करतोय. तसंच आता मुरली मोहोळांनी उल्लेख केला, मागच्या कॅबिनेटमध्ये आम्ही आपल्या इथं वडगाव शेरीच्या पासून पुढं वाघोलीच्याही पुढं आम्हाला शिक्रापूर पर्यंत जायचंय आणि तिथं फार ट्रॅफिक जाम होतं. रिंग रोड झाल्यानंतर एक रिंग रोड आपण रस्ते विकास महामंडळाचा करतोय आणि दुसरा रिंग रोड आपण पीएमआरडीएचा करतोय. या पद्धतीनं पुण्याच्या परिसरात पुणे महानगरपालिका, पिंपरी चिंचवड महानगरपालिका, पीएमआरडीए पुणे, त्याच्यानंतर नॅशनल हायवे, त्याच्यानंतर तुमच्या राज्य सरकारचं पीडब्ल्यूडी डिपार्टमेंट, अशा अनेक विभागाचा त्याच्यातनं एकत्रपणे आणून आपण ती कामं पूर्णत्वाला नेण्याचा आमचा सगळ्यांचा प्रयत्न चाललेला आहे.